नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज आपल्याकडं औसा लातूरमधून कोहाळे सर म्हणून आलेले आहेत. आता ते आपले जुने कस्टमर आहेत, त्यांनी आपल्याकडून पहिली कोकण बहाडोली जांभळीची तीनशे झाडं लागवड केलेली आहे आणि आता ह्या वर्षी आपल्याकडं त्यांनी केशर आंब्याची साडेआठशे झाडं नेण्यासाठी पिकअप घेऊन स्वतः इथं सकाळी नऊ वाजता आलेले आहेत. सर जिल्हा परिषद शिक्षक आहेत आणि एक आठ दहा वर्ष सर्व्हिस राहिलेले आहेत. त्यापूर्वी रिटायरमेंट प्लॅन म्हणून सरांनी बागायत शेती, फळबाग लागवड याच्यामध्ये इंटरेस्ट घेतलेला आहे. गेली दोन तीन वर्ष झालं सर आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारची फळझाडांची लागवड करत आहेत आणि येत्या रिटायरमेंटमध्ये त्यांना एक चांगला सोर्स इन्कम चांगला चालू व्हावा यासाठी नियोजन करत आहेत. त्यांच्याबरोबर इतर त्यांचे दोन सहकारीसुद्धा आपल्यासोबत आलेले आहेत. तर मित्रांनो बघू शकतो आता कोहाळे सरांचं हे जे लोडिंग चालू आहे त्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. साडेआठशे रोपं आपल्याला लोडिंग करायचे आहे आणि चारशे झाडं झालेत ना झाडग्यांना, चारशे झाडं झालेली आहेत. तर बघू शकतोय कशा पद्धतीनं थप्पी लागव ला केलेली आहे आणि आता बाकीची जी चारशे साडेचारशे झाडं राहिलेली आहेत ती सुद्धा आपण घेणार आहोत. आता थोडासा आपण ब्रेक घेतलेला आहे कारण चारशे झाडं भरण्यासाठी जवळजवळ एक दीड तास गेलेला आहे. आणि बघू शकतो आपण की अशा पद्धतीची आता ही प्लॉट आहे आपला, डबल बाटा, दोन वर्षाची कलम आणि पाच किलोची बॅग अशा पद्धतीची ही झाडं आहेत. बघू शकतो आपण की आता इथून आपण जी रोपं घेतलेली आहेत ते बघणार आहोत की कशा पद्धतीची रोपं सिलेक्टेड सॉर्टिंग करून रोपं घेतलेले आहेत. सर सांगतील तो पट्टा धरलेला आहे. आपल्याकडं सिलेक्शन, क्वालिटी, सर्व्हिस आणि आपल्याला shasan manyata Nursery असल्यामुळे अनुदानला बिल. आता हे बघू शकतो मित्रांनो की अशा पद्धतीनं ही जी रोपं वीक रोपं आहेत किंवा ही बाजूला काढलेली आहेत आणि अशा पद्धतीची आता जी सिलेक्टेड रोपं आहेत ते घ्यायचं काम चालू आहे. लागलाच पट्टा लावायचं काम चालू असतंय कारण परत पुढं हीच रोपं जी आता ही रोपं आपण बाजूला काढलेली आहेत त्याची उंची वाढली, जाडी वाढली की आपण विक्री करत असतोय. आणि बघू शकतो आता ही अशी सिलेक्टेड रोपं आपण सरांना दोन फूट अडीच फूट सांगितलं होतं, पण आता बऱ्यापैकी सरांना ही अडीच तीन अडीच तीन फुटाच्या वरची रोपं गेलेली आहेत आणि बऱ्यापैकी आपल्याकडे आता जे प्लॉट्स आहेत बघू शकतोय तर ती चांगल्याच क्वालिटीची रोपं आहेत. आता सरांनी बुकिंग केलं होतं आणि उद्या सॉरी काल शनिवारची हाफ ड्युटी करून, हाफ डे असतो जिल्हा परिषदला असल्यामुळं ड्युटी करून सर संध्याकाळी निघालेले आहेत. आज सकाळी पोचलेले आहेत रविवार. आज दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी हे सरांचं लोडिंग चालू आहे. आता इथं बघू शकतो आपण सर स्वतः कोहाळे सर आले असतील, त्यांचे सहकारी मित्र आहेत तर ते सुद्धा आलेले आहेत आणि ड्रायव्हर, अशा पद्धतीने हे तिघंजण आपल्याकडे आलेले आहेत. आणि आता ही जी लागवड आहे केशर आंब्याची ती मित्रांनो आपल्याला बारा सहावर लागवड करायची आहे. एकरी सहाशे रोपं लागतात. आता सरांची आणि मित्रांची अशी काहीतरी त्याच्यामध्ये टोटल मिळून साडेआठशे रोपं आहेत. तर थोडंसं आल्यापासून सर मी यायच्या आधीच सरांनी पोचल्यामुळं मी गाडी भरायला लावली होती, त्यामुळे जास्त काय आपलं सरांशी बोलणं झालेलं नाही. आता वरवरचं जे बोलणं झालेलं आहे, कारण सर जुने कस्टमर आहेत, त्याच्यामुळं सरांना आपण नियोजन सर्व देत असतो वरचेवर आणि सरांना रोपांची खात्री जशी आपण जांभळ दिली होती त्या पद्धतीचाच सरांना आंबा हवा आहे, यासाठी सरांनी हे नियोजन घेतलेलं आहे. आता मित्रांनो हा जो आंबा आहे तो बारा सहावर एकरी सहाशे रोपं लावायचे आहेत. लावत असताना आपल्याला दीड बाय दीड दोन फुटापर्यंत खड्डा घ्यायचा आहे. ट्रॅक्टरनं सरी सा टाकूनसुद्धा आपण रोप लावू शकतोय. आणि लावत असताना सेंद्रिय खत, लिंबोळी पेंड आणि थायमेट किंवा फॉरेट हे टाकून मातीमध्ये मिक्स करून रोप लावायचं आहे. लागवड झाल्यानंतर आपल्याला आळवणी द्यायचं असतं. आता पहिली गोष्ट, फक्त झाड लावत असताना आपल्याला कोणत्याही प्रकारचं केमिकल खत किंवा मीठ वापरायचं नाही आहे. कोणतीही फळबाग झाडं लावत असो आपण नारळ सोडून तर मीठ वापरायचं नाही आहे. तसेच रासायनिक खत कोणत्याही झाडाला खाली टाकायचं नाही आहे. आणि पिशवी फाडूनच रोप लावायचं आहे. काय लोकं पिशवीसहित रोप लावतात, तर तसं नाही करायचं. पिशवी फाडून मातीचा गट्टू न फोडता आपल्याला रोपं लावायचे आहेत. आणि आळवणी म्हटलं तर त्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड अठ्ठ्याण्णव टक्के प पावडर असेल, त्यानंतरनं बारा एकसष्ट झिरो असेल, ब्ल्यू कॉपर असेल, हे आपल्याला वापरायचं आहे. कारण ह्युमिक ॲसिड अठ्ठ्याण्णव टक्के पावडर हे पॉवरफुल राहते आणि ते पांढऱ्या मुळीसाठी उपयोगात येणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला बारा एकसष्ट झिरो जे आहे ते फुटव्यासाठी मदत होणार आहे. आणि जे ब्ल्यू कॉपर आहे ते आपल्याला आता आता पावसाचा सीझन चालू होतो आहे किंवा पाऊस असणार आहे इथून पुढं सर्व ऑल महाराष्ट्रामध्ये, तर आपल्याला बुरशी वगैरे होणे यासाठी आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. आणि अशा पद्धतीने हे आळवणी दुसऱ्या आठव्या दिवशी द्यायचं आहे. पंधरा दिवसाला फवारणी असेल, कीटकनाशक, बुरशीनाशक, युरिया पण घेतला तरी चालतोय त्याच्यामध्ये. ह्याची पंधरा दिवसाला फवारणी, एक महिन्यानंतर शेंडा कट करायचा आहे. रिंग पद्धतीनं खतं सहा महिन्यापर्यंत बेस वेगवेगळी बदलून बदलून खतं वापरायची आहेत आणि अशा पद्धतीनं सहा महिन्यानंतर बेसल डोस चालू करायचा आहे. तर मित्रांनो अशी एक ना अनेक गोष्टी असतात याच्यामध्ये, ते आपल्याला आपण सर्व चार्टिंग करून देतोय. हे सर्व आपल्याला नियोजन दिलं जातं आहे, आपल्याला कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे. आता जसे सर आपल्या कॉन्टॅक्टमध्ये राहिलेले आहेत, आता दोन वर्षापूर्वी सरांनी झाडं येऊनच नेली होती, तसेच आता आंबा पण ह्या वर्षी ते न्यायला आलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे कोहाळे सरांचं, सतीश कोहाळे सर शिक्षक आहेत, तर त्यांच्यासाठी हा साडेआठशे आंबा लोडिंग करायचा चालू आहे. तर मित्रांनो आता आपण जास्त न वेळ घेता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.